नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता केलंय चालू आणि एक विषय सांगायचा आहे. थांबा, आधी कस्टमरला पिकअप करतो आणि मग सांगतो. काही दिवस झाला व्हिडिओ नाही केला, तर लक्षातच नाही आलं की आपण व्हिडिओ सुरू केला आणि त्याच्या पुढं पार्ट टाकायचे आपल्याला काही. तर आता वाजलेत बारा आणि मग अशी काय विषय सांगत होतो मी, शिवाजीनगरची ट्रिप पडली. <laughs> आज काय झालंय काय नाही, एका मागे एक ट्रिपच पडतात, म्हणजे रिलॅक्स करायला थोडासुद्धा वेळच मिळाला नाही. आता ट्रिप पडली, एवढी ट्रिप कंप्लीट करतो. चला, ती ट्रिप तर कंप्लीट केली. तर मग अशी काय विषय सांगत होतो मी की काल परवा दिवशी मित्राकडून नॉर्मली एक जणाला गाडी टच झाली लेडीजला. तर त्यांचा काय धंदा होता का काय मला समजलं नाही. तर तिचा बॉयफ्रेंड का कोण नवरा होता, तर त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये ओळखी होत्या. तर विषय काय झाला की आतापर्यंत मी ऐकत होतो की बाबा पोलीस भ्रष्ट असतात, आ, पैसे खाऊ असतात, पण ते इतके असतात हे मला अंदाजच नव्हता. म्हणजे विषय काय झाला की हा, हा मॅटर म्हणजे टू व्हीलरला नुसती टू व्हीलर पडली होती मित्राच्या, नॉर्मल टच झाली होती. तर टू व्हीलर पडली होती, टू व्हीलरचं काही नुकसान नाही झालं, काय झालं नॉर्मल उगाच एक दोन स्क्रॅच पडले होते. तर त्या त्यांचं म्हणणं होतं की वीस हजार नुकसान भरपाई द्या. तर तो मॅटर गेला पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये त्या गड्याच्या ओळखी होत्या. तर पोलीस इतके अं, भ्रष्ट असतील असं वाज वाटलंच नव्हतं मला की ते आम आमची बाजूच ऐकून घेत नव्हते. शेवटपर्यंत त्यांनी आमची बाजूच ऐकून घेतली नाही आणि वरून आमच्यावरच दमदाटी करत होते, तुम्हाला जर गाडी नीट चालवा येत नाही, हे नुकसान भरपाई द्यावं लागेल, वीस हजार रुपये रुपये नुकसान भरपाई मागत होते. जे ते फोटो समोर स्क्रीनवर दिसत असतील तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये वीस हजार नुकसान अं, भरपाई देण्यासारखं असं काहीच नाही. तर आमचं म्हणणं हेच होतं की बुवा जे असेल ते इन्शुरन्स क्लेम करा, म्हणजे थर्ड पार्टी इन्शुरन्स क्लेम करा, काय असेल ते प्रोसेस होऊ द्या. तर पोलीस स्टेशनमध्ये वरून आमच्यावर दमदाटी करायला लागले आणि तो गडी तर काय करीतच होता दमदाटी. आणि जो गडी म्हणजे अं, ज्या लेडीजचा तो नवरा होता असं समजू, तर तो न दमदाटी करीत होता. तो दमदाटी करायला लागला त्यावेळेस मी व्हिडिओ स्टार्ट केला तर पोलिसांनी माझा व्हिडिओ माझ्या हातातून मोबाईलच हिसकून घेतला आणि परत तो व्हिडिओ बंद करून डिलीट केला. तर अं, तिथंच मला अंदाज आला की हे अं, विकले गेलेले पोलीस आहेत का. तर तुम्ही एव्हिडन्स डिलीट करताय, म्हणजे समजा एखादा माणूस आमच्यावर दमदाटी करतोय, तर तो दमदाटी करताना मी व्हिडिओ करत होता, तर व्हिडिओ करताना पोलिसांनी माझ्या हातातला मोबाईल घेतला, व्हिडिओ तो डिलीट केला आणि वरून माझ्यावर दादागिरी करतोय, आम्ही आहेत नाही आम्ही कशाला आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलीस स्टेशनच्या बाहेर अं, समजा एखादा माणूस व्हिडिओ काढतो एखाद्या गोष्टीचा, तर त्याच्या त्याला नियमाने पोलीस अडवू शकत नाहीत. तर तिथं त्या पोलिसांनी माझ्या हातातला मोबाईल घेतला आणि तो व्हिडिओ डिलीट केला, म्हणजे स- पुरावा डिलीट केला आणि वरून पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर आमच्यावरच दमदाटी करण्यात आली की बा तुम्हालाच अं, नुकसान भरपाई करता येईल का, अं, द्यावं लागन आणि नसेल तर मग गुन्हा दाखल होईल असं तसं, म्हणजे आमच्यावरच दमदाटी करण्यात येते. समोरच्या गाडीला नंबर प्लेट नव्हती, समोरच्या गाडीचा इन्शुरन्स संपला होता. त्यांना पोलिसांचं एक शब्द पण म्हणणं नव्हतं की तुमच्या गाडीचा इन्शुरन्स नाही, तुमच्या गाडीला नंबर प्लेट नाही, समोरचा माणूस हेल्मेट घालून नव्हता, त्यांना एक शब्द सुद्धा म्हणला नाही. म्हणजे आता एक मिनटं, ट्रिप पडली एक, एवढं ट्रिप मारतो आणि मग कंप्लीट करतो. म्हणजे त्यांचा पहिल्यापासून प्लॅनच होता का काय मला समजलं नाही, पण सम त्यांनी आमची बाजू आ- बिलकुलच ऐकून घेतली नाही. नॉर्मल नर नुसती टच झाली होती गाडी, लोक इथं धडकून बाहेर येतात. बाहेर म्हणजे आमचं असं काय म्हणणं नव्हतं, आम आमची चूक असेल तर शंभर टक्के जे कायद्याने आहे ती प्रोसेस करा, पण ते उगाच पैसे उकळण्याचे होते, उकळण्याच्या नियोजनात होते. शेवटपर्यंत त्यांनी वीस हजार मागितले आणि शेवट अं, पाच हजारावर, म्हणजे पाच हजाराचं बी नुकसान नव्हतं झालं तरी बी पाच हजार घेतलेच त्यांनी. तर मग अं, आता ह्या आमचा असा पोलीस स्टेशनला वेगळाच अनुभव होता, पण म्हटलं ठीक आहे, तुम्हाला पण एकदा अं, हा विषय सांगावा की असे असे विषय होतात. म्हणजे <laughs> त्यांना काही फरकच पडत नाही की बा आपलं कोणी काय बिघडू शकतं. म्हणजे पोलिसच जर अशा माणसांचे साथ देत असतील तर अवघड आहे. आणि सर्वात आधी आता माझा मित्र अं, ह्याच्या आधी म्हणजे मी तिथं पोहोचायच्या अगोदर पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये जाऊन त्यांनी विषय सांगितला होता. तर अं, पोलिसांचं म्हणणं होतं की तुमचं मिटत असलं तर बघा, नाही तर अं, गुन्हा दाखल होईल. तर तिथून बाहेर आल्याच्या नंतर एक पोलीस बाहेर आला आणि पोलिसांनी माझ्या मित्राला पैसे मागितले की बा माझे काहीतरी चिरीमिरी कर, मग तुझा विषय मिटवतो मी आणि काही करायची गरज लागणार नाही. तर मित्र म्हटला की नाही, तसं नाही जमणार, अं, माझ्याकडे काय पैसे वगैरे नाहीत आणि माझ्याकडून काय म्हणजे समोरच्याची चुकी होती. म्हणजे काय झालं की बा समोरच्यानी अचानक पुढं गाडी थांबवली आणि हा टच झाला नॉर्मल मागून, तर त्या ते तेवढ्यावर हा विषय पोलीस स्टेशन पर्यंत गेलता. पोलीस स्टेशनला जाण्याचा उद्देश हाच होता की बुवा जे असेल ते नियमाप्रमाणे इन्शुरन्स क्लेम होईल आणि जास्त काय प्रॉब्लेम येणार नाही. पण त्या पोलिसांनी काय इन्शुरन्स क्लेमचं नावच काढलं नाही. आणि अं, म्हणजे त्यांच्याकडून दोन पोलीसवाले फुल सपोर्टमध्ये बोलत होते, म्हणजे त्यांचे मित्रच असतील असा माझा अंदाज आहे, का तर ते गळ्यात गा हात टाकून असे अं, गप्पा हाणीत होते जस काय जे लय जिगरी मित्र आहेत. तर अं, त्याच्याहून आम्हाला बी समजलं की बुवा हे विकले गेलेले आहेत आणि त्यांनी इन्शुरन्स क्लेमचं नावच घेतलं नाही आणि आम्हाला धमकी देत होते, अं, गुन्हा दाखल होईल, असं होईल, तसं होईल. तर शेवट पाच हजारावर विषय तो क्लिअर केला आणि अं, झाला मग तो विषय क्लिअर. जर हा म्हणजे आता काय अं, आ- आम्ही पण अशा ॲक्सिडेंटच्या प्रकारामध्ये फर्स्ट टाइम पोलीस पोलीस स्टेशनला गेलेलो, त्याच्यामुळं आम्हाला वाटलं अं, एक आपल्या इन्शुरन्समध्ये थर्ड पार्टी क्लेम असतो, तो समोरच्याला क्लेम करून देता येईल, पण त्यांनी ते इन्शुरन्स क्लेमचं नावच काढलं नाही. ते आम्हालाच म्हणायचे तुम्हाला भरपाई द्यावं लागेल. पण आता जाऊ द्या, ठीक आहे, काय अडचण नाही. पण जर आमचा हा व्हिडिओ जर वरिष्ठ पोलिसांकडे गेला तर तुमच्या खालचे पोलीस काय करतात जरा त्याच्यावर त्यांच्यावर पण थोडीशी नजर ठेवीत जा. इतका उघड उघड भ्रष्टाचार चालतो पोलीस स्टेशनमध्ये हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं डोळ्या अंधारे मागं भिंतीच्या मागं असं जाऊन अं, चालत असेल, पण हे तर समोर समोरच चालतं. आणि पोलीस स्टेशनमध्ये कसं आहे, जिथं कॅमेरा पाहिजे तिथं कॅमेराच नसतो, जिथं नाही पाहिजे तिथं कॅमेरा असतो, अशी सिस्टीम आहे. हे आम्हाला काल जाणवलं. म्हणजे बघा ना आता त्यांनी उघड उघड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही माझा मोबाईल त्यांनी घेऊन व्हिडिओ डिलीट केला. म्हणजे किती, म्हणजे त्यांना भीतीच नाही का कॅमेरा चेक होईल असं तसं. जिथं त्यांनी मा कॅमेरा घेतला होता ना तिथं कॅमेराच नव्हता पोलीस स्टेशनमध्ये. की बुवा मी समजा उद्या म्हणलो की ह्यांनी माझा मोबाईल घेतला होता, तर उद्या ती मलाच खोटं पाडतील की बुवा आम्ही त्याचा मोबाईल घेतलाच नव्हता. मस्त घेतला होता, मस्त माहिती आहे, पण आपली साथ कोण देणार? हे हे गोष्ट ह्या पॉईंट येतो ना मध्ये. हा प्रकार झाला की लगेच संध्याकाळी काय केलं मी की बुवा स्पाय कॅमेरा मागवला आहे की अशा गोष्टीला भविष्यात आपल्याला तोंड भरपूर वेळा द्यावा लागणार आहे. त्याच्यामुळं एक सावधगिरी. तर मी माझ्या गाडीमध्ये ना कुठं कुणाला बोलायला चान्सेस ठेवत नाही बाबा माझ्या गाडीत कॅमेरा. आणि तिकडे पोलीस स्टेशनमध्ये जाताना सुद्धा मी रेकॉर्ड केलता व्हिडिओ, पण माझा व्हिडिओ त्यांनी डिलीट केला, असा विषय झाला. आणि कसं आहे, मला वाटलं की बुवा पोलीस नियमांचे पालन करते, माझ्या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट करणे हे नियमाने इलिगल आहे. तुम्ही एखाद्याचा पुरावा डिलीट करताय. पोलीस स्टेशनमध्ये आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो का?
होय, पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येते. याबाबत काही महत्त्वाचे मुद्दे. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय.
आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग मी पोलिसांची नव्हतो करत, जो समोरचा माणूस आहे का ज्याची गाडी ॲक्सिडेंट झाली तो आमच्यावर दादागिरी करत होता, ढकलाढकली करीत होता, त्याची रेकॉर्डिंग करत होतो मी. आणि ते पोलिसांना सहन झालं नाही, त्यामुळे त्यांनी माझा मोबाईल घेतला आणि व्हिडिओ डिलीट केला, असा विषय झाला. जे लोक नवीन नवीन गाडी धंद्यात येण्याचा विचार करतायत ना मित्रांनो, हे ड्रायव्हिंग लाईनचं कडू सत्य असतं. हे तर काहीच नाही, आम्ही पुण्यातलेच आहेत आणि पुण्यातच आम्हाला इतका त्रास होतोय. उदाहरणार्थ आम्ही समजा इकडं कोल्हापूर, सातारा, सांगली कुठं बाहेरच्या सिटीमध्ये जाऊन असा प्रकार जर घडला असता तर न जाणे काय झालं असतं. म्हणजे तुम्ही एक टाइम ट्रक ड्रायव्हरला कधी विचारा की पोलिसांसोबत तुमचा कधी संबंध आलाय का, सगळं बरोबर असून सुद्धा त्यांना कसे पैसे उकळले जातात हे ट्रक ड्रायव्हरांना चांगलं माहीत असतं. आणि हा आमचा पहिला अनुभव होता ॲक्सिडेंटचा असा की बुवा इतके विकले गेलेले पोलीस असू शकतात, हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. आता इथून पुढं सावध राहायचं, स्पाय कॅमेरा मागवला, इथून पुढं राईट कॅमेऱ्यात पकडायचं. चला ठीक आहे, असू द्या. आता वाजले तर एक आणि चालू आहे जेवायला, मस्तपैकी जेवण करतो. बाणेरला आलोय आता, जेवण करून आलोय, आता करतो चालू. आज चांगली ट्रिपा पडतात एकामागे एक. सकाळ धरून मला टाइमपास करण्यासाठी वेळच मिळत नाही, वेळाला मिळाला नाही. पहिली ट्रिप सोडूस तर लगेच दुसरी एका एकामागे एक ट्रिपा पडत जातात. आज चांगला धंदा आहे असं म्हणू शकतोय आपण. अजून एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही हे स्क्रीनशॉट पहा. आपला सबस्क्रायबर मित्र नाशिककडून येत होता, तर त्याला मंचरला आल्यावरती पुण्यातली लुल्लानगरची ट्रिप पडली आणि कस्टमरचं बिल उबरनी काढलंय. किती काढलंय? एक हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. आणि आपल्या सबस्क्रायबर मित्राला बी भेटलं तर नऊशे सत्याऐंशी रुपये भेटलेत. तर याच्यावर जरा उबेरने बी विचार केला पाहिजे की तुम्ही कमिशन किती खाताय, काय किती खाताय. एक हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये तुम्ही कस्टमरकडून घेताय, नऊशे सत्याऐंशी रुपये ड्रायव्हरला देताय. तर हे कुठला न्याय आहे बुवा, मला तर काय कळा नाही. म्हणजे आता म्हणजे उबरनी राईट ओळखली ओळखलं की ड्रायव्हर इथं इथं कस्टमरला ड्रायव्हर मिळणार नाही, म्हणून हा ड्रायव्हर अवेलेबल होता, नाशिककडून येत होता, म्हणून तो लगेच अरेंज केला. आणि इतकं कमिशन हाणतेत का? आता कमिशनच आहे का नेमकं काय मला पण कळाना, पण इतका डिफरन्स आहे बुवा. कस्टमरकडून एक हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये घेतले तर आणि ड्रायव्हरला नऊशे सत्याऐंशी रुपये दिलेत. हे कशामुळे झालंय मला बी कळा नाही, जरा तुम्ही बी सांगा बरं. इतकं कमिशन उबर नाही घेणार असं वाटतंय मला. मग आता काय माहिती, आता माझ्यासोबत असं कधी झालं नव्हतं, पण सबस्क्रायबर मित्रांनी मला स्क्रीनशॉट पाठवलाय आणि एकाहत्तर किलोमीटरची ही ट्रिप ही ट्रिप होती. तर असं कसं काय होऊ शकतं जरा कमेंट करून सांगा तुम्ही पण. मला आत्ता वाजले साडेआठ आणि विषय काय होतोय, ट्रिपा मारायच्या नादात बऱ्याच दिवसातून व्हिडिओ करतोय ना आज, तर माझ्या लक्षातच राहत नाही की मी व्हिडिओ चालू केला आणि त्याचा पुरठा पुढची क्लिप आपल्याला रेकॉर्ड करायची राहिली. आणि आत्ता डायरेक्ट संध्याकाळी ज्यावेळेस मी आता शेवट मोबाईल बघत बसलो होतो त्यावेळेस ना लक्षात आलं की बुवा <laughs> आपण व्हिडिओ बनवतोय. तर आत्ता वाजले साडेआठ आणि आता आलोय मी जरा रूम कार्डची ट्रिप लवकरच पडली, मग लवकरच आलोय इथं धायरीमध्ये. आता जातो मस्तपैकी, थोडासा वेळ आहे तर सी एन जी भरतो आणि मग गाडी लावून जेवण करतो. आज मला वाटतंय स्वतः जेवण बनवा का, तर वेळ आहे. रोज म्हणजे आता लेट चालू करतोय ना मी, तर लेट थोडा बंद करत असतो, साडेनऊ दहाच्या पुढंच बंद करतो. तर आज साडेआठ वाजताच आलोय, तर मला वाटतंय स्वतःच भात वगैरे बनवून खावा. आणि अजून एक विषय की मला दोन तीन मित्रांचे फोन आलते की बुवा आता व्हिडिओमध्ये कमाई का दाखवित नाही. तर मला कसं आहे, कुणाच्या कमेंटने कुणी काय म्हणण्या वाचून काय फरक पडत नाही, पण ती कुठंतरी मला चुकीचं वाटतंय की बुवा माझ्या इन्कम दाखवण्यामागचा उद्देश वेगळा राहतो आणि त्याचा द्रो वेगळ्या अर्थाने लोक अर्थ घेतात की बुवा समजा एखाद्या दिवशी चार हजार माझ्या व्हिडिओमध्ये जर दिसत असतील तर लोकांचा असा गैरसमज होतोय की बुवा रोजच तेवढे होत आहेत, तसं रिॲलिटी नसते. त्याच्यामुळं मग नको. आणि मला समोरून लोक भेटले सुद्धा की बुवा तुमचे व्हिडिओ बघूनच गाडी घेतली बरं का. दोन तीन असे बरेच लोक भेटलेत की बुवा तू माझे व्हिडिओ बघून गाडी घेतली. तर म्हटलं नको का, तर भविष्यात ह्या धंद्याचं मग मी पण डाऊटमध्ये आहे की बुवा काय हो होईन याची आपल्याला पण गॅरंटी नाही, रेट वाढतील नाही वाढतील, उद्या पुण्यामध्ये मेट्रो चालू होणार आहे, त्याच्यामुळं मला पण गॅरंटी नाही की बुवा धंदा किती दिवस असा चालणार आणि किती नाही. त्याच्यामुळं उगा माझा व्हिडिओ बघून लोक गाडी घेणार आणि उगा फसणार, त्याला काय अर्थ नाही. त्याच्यामुळं मग ठरवलं की बुवा नाही दाखवायचा इन्कम, आणि काय एवढा फरक बी पडत नाही, आणि उगा स्वतःचं नाव खराब करून घेण्यात काय अर्थ नाही. ना तर मी जर इन्कम दाखवला तर माझे व्हिडिओ पहिल्यापेक्षा आता दुपटीने पळतील याची मला गॅरंटी आहे. का तर व्हिडिओ कसा पळवायचा हे मला चांगलं माहिती आहे आता. पण नको, नाव खराब करून घ्यायचं नाही स्वतःचं. आणि कोणी काय म्हणले आणि कोणी कशी कमेंट केली त्याला त्याचा आपल्याला फरक पडत नाही. बरेच लोक कमेंटमध्ये सुद्धा म्हणत असतात किंवा समोरासमोर भेट झाली तेव्हा पण म्हणत असतात की बा कमेंटला रिप्लाय का देत नाही. तर मित्रांनो, तुम्ही कुठल्याही मोठ्या क्रिएटरचा इंटरव्ह्यू जर ऐकला असला किंवा कुणाला कुणाचाही ऐकला कोणत्याही क्षेत्रातलं, तर त्याच्यामध्ये तुम्ही हे गो-, गोष्ट नक्की अनुभवणार की पाच टक्के दहा टक्के लोक नेहमी शेण खाणारे असतातच. त्याच्यामुळे त्यांच्या बरेच लोक म्हणजे आता माझे, अं, जेवढे क्रिएटर म्हणजे छोटे छोटे ज्ञानी भाऊ असतील किंवा एक दोन असेच यूट्यूबर आहेत ना कॉन्टॅक्टमध्ये, त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे किंवा निगेटिव्ह कमेंट येतात, तर मी त्या लोकांना भावच देत नाही. आणि म्हणजे त-, त्याचं हेच कारण आहे की बुवा कमेंटच वाचायच्या नाहीत. आणि कमेंट मी वाचतो कुठं, फक्त नोटिफिकेशनवर. ज्या, अ, कमेंट केली की लगेच वर मला नोटिफिकेशन येतं, ते बी सगळे येत नाहीत, काही काहीच येतात, तर तिथंच वाचायच्या. लय स्टुडिओमध्ये जाऊन आतमध्ये वाचायच्याच नाहीत आणि चुकून कुणाला रिप्लाय द्यायचा नाही. ज्याचं खरंच काम असतं ना, मी एवढं माझ्या म-, ठाम असतो ना माझ्या स्टेटमेंटला की बा मी चुकीचा बोलत नाही, त्याच्यामुळे मी डायरेक्टच नंबर दिलेला आहे. कुणाला जर खरंच काम आहे ना तर तो खरंच मला फोन करून त्याची शंका दूर करतो. पण उगं कमेंटमध्ये निगेटिव्ह कमेंट क-, करून कुणाला काय भेटत, आणि जरी भेटलं तरी आम्हाला त्याचा काही वैयक्तिक फरक पडत नाही. का तर मी यूट्यूब चालू करायच्या अगोदरच मला हे माहीत होतं की बा कुठल्याही क्षेत्रात गेलात ना तुम्ही तर तुम्हाला निगेटिव्ह बाजू असतेच आणि मागं खेचणारे लोक असतातच. त्याच्यामुळं ह्या गोष्टीवर एवढा लक्ष द्यायचं नाही. जे लोक यूट्यूबसाठी ट्राय करतायत ना, तर मित्रांनो कितीही तुम्ही छोटा असो मोठा असो तुम्हाला निगेटिव्ह कमेंट येणारच, हे फिक्स फिक्सच आहे. तुम्ही कितीही चांगले व्हिडिओ बनवा, कितीही लोकांच्या मनात उतरण्याचा प्रयत्न करा, म्हणजे चांगले राहण्याचा प्रयत्न करा, पण तुम्हाला एक दोन टक्के किंवा पाच टक्के निगेटिव्ह कमेंट येणारच. मला जे फोन येतात ना आतापर्यंत, असा आज आतापर्यंत कुणाचाच फोन आला नाही की बुवा नाही नाही तू असे कसे व्हिडिओ बनवलो, आणि जर आला तर त्याची मला उत्तर द्यायची ताकद आहे. पण असं कधी असं समोर एखादा माणूस भेटला नाही तू व्हिडिओ का बनवतो असं तसं, तर हे कसं आहे, हे फक्त म्हणजे तेवढं कमेंट पुरतंच असतं, याचं काही एवढं सिरियसली. मला दिवसातून दहा पंधरा फोन येतात, आता कमी येतात थोडे, आता मी लय नंबर देत नाही, पण अगोदर यायचे, आता बी येतात. पण असं कधी कोण म्हणत नाही तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडत नाहीत, सगळे असं चांगलाच फीडबॅक देतात, त्याच्यामुळं कमेंटचा एवढा परिणाम होत नाही. चला ठीक आहे, असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.